जय शिवराय मित्रांनो, मराठी युट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये एखादी PDF असेल आणि त्या PDF मध्ये काही फोटो असेल, ते फोटो जर तुम्हाला नॉर्मल फोटो करत असेल तर मित्रांनो तुम्हाला ते करता येत नाही. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जे PDF मध्ये फोटो आहे ते नॉर्मल कसे करायचे हे आज आपण पाहणार आहोत. नॉर्मल म्हणजे आपण जे गॅलरीमध्ये फोटो काढत असतो अशा प्रकारे बघा, मी तुम्हाला दाखवून देतो. अशा प्रकारे हे जे काही फोटो आहे तर अशा प्रकारे आपण इथे फोटो काढू शकतो, म्हणजे आपल्याला नॉर्मल फोटो करू शकतो. जी PDF मध्ये फाईल आहे ती ते कसे करायचे हे आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनल फर्स्ट टाइम असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठी टेक्निक व्हिडिओ, बॅनर एडिटिंग आणि व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी तुमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिले मित्रांनो आपल्याला काय जे बॅक यायचे, बॅक आल्यानंतर आपल्याला ते प्ले स्टोअरवर जायचे आणि प्ले स्टोअर आल्यानंतर इथे सर्च बारमध्ये आपल्याला सर्च करायचे PDF search करायचे. त्यानंतर मॅरेज PDF marriage असं सर्च करायचे. त्यानंतर बघा की तुम्हाला PDF marriage कॉम्बिनन PDF अशा बघा पाहायला मी पहिले इन्स्टॉल केलेली ती ओपन ऑप्शन पाहायला आहे, मी इन्स्टॉल केलेले आहे, तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. त्यानंतर ओपन ऑप्शनला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे 6 नंबरला PDF to JPG फाईलमध्ये आपल्याला त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर सिलेक्ट PDF फाईलवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपली जी PDF file आहे ते आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे आहे. नंतर या PDF file कुठे आहे ते आपल्याला पाहून घ्यायचे. तर मित्रांनो ते आपण पाहून घेऊया. तर मित्रांनो आपल्याला ते पाहून घ्यायचे. तर बघा मित्रांनो ते वॅलेटमध्ये ठेवलेले आहे. ही PDF आहे. ते PDF अशा प्रकारे आपण घेतल्यानंतर मित्रांनो create image for PDF document आपल्याला अशा प्रकारे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला यूज this folder आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे अलोवर क्लिक करायचे आहे. अलोवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा इथे इमेज टू सक्सेसफुल पाहायला मिळून जाईल. तर सक्सेसफुल पाहायला मिळाल्यानंतर आपल्याला डायरेक्ट गॅलरीमध्ये यायचं आहे. गॅलरीमध्ये आल्यानंतर आपल्याला फोटो पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो ते फोटो आपण इथे पाहून घेऊया. तर मित्रांनो बघा इथे आपल्याला रिसेंटवर गेल्यानंतर बघा हे जे आपल्याला फोटो आहे ते सगळे इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हे जे फोटो मी तुम्हाला दाखवले होते हे फोटो यामध्ये आलेले आहेत. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही जी PDF आहे ती PDF तुम्ही अशा प्रकारे साध्या फोटोमध्ये कन्वर्ट करू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. भेटू मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.